महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते avinash jadhav यांनी रविवारी ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात मनसेच्या उमेदवारांचा पराभव झाल्याने त्यांनी राजीनामा दिला असल्याचं म्हटलेलं आहे. avinash jadhav हे ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून मनसेचे उमेदवार होते, परंतु त्यांचा देखील पराभव झाला. मनसेचे नेते avinash jadhav यांच्याकडे सध्या ठाणे आणि पालघरचं जिल्हाध्यक्ष पद होतं, मात्र आता त्यांनी आपल्या सोशल मीडियावर पोस्ट करून राजीनामा देत असल्याची घोषणा केलेली आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात avinash jadhav यांच्या मार्गदर्शनाखालीच उमेदवारांनी निवडणुका लढवल्या होत्या, पण avinash jadhav यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील मनसेच्या सर्व उमेदवारांचा पराभव झाल्याने याची जबाबदारी स्वीकारून आता avinash jadhav हे राजीनामा देत असल्याचं कळतंय. avinash jadhav यांनी सुद्धा ठाणे शहर मतदारसंघात संजय केळकर आणि राजन विचारे यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा त्यांच्या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संजय केळकर यांनी पराभव केला. इतकंच नाही तर दुसऱ्या क्रमांकाची मतं सुद्धा avinash jadhav यांना मिळू शकली नाहीत. मतांमध्ये राजन विचारे यांनी सुद्धा avinash jadhav यांना मागे सोडलेलं आहे. ठाणे जिल्ह्यातील मनसेच्या इतर उमेदवारांचाही पराभव झालाय आणि अखेर या सगळ्याची नैतिक जबाबदारी म्हणून avinash jadhav यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. राजीनाम्याचं पत्र त्यांनी पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांना दिलंय आणि त्यांच्या या निर्णयामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रमाचं वातावरण तयार झालंय. avinash jadhav यांनी पत्रात नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया. विधानसभा निवडणुकीत ठाणे आणि पालघर येथील पराभवाची जबाबदारी घेऊन मी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. काम करताना माझ्याकडून कळत नकळत काही चूक झाली असल्यास आपण माफ करावं, असं avinash jadhav यांनी पत्रात म्हटलेलं आहे. दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला मोठं बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीला पराभवाचा धक्का बसला. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये रस्सीखेच चालू असताना स्वतंत्रपणे लढणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मात्र शून्य जागांवरती विजयी होता आलं. एकशे अठ्ठावीस उमेदवारांपैकी मनसेचा एकही उमेदवार एकाही ठिकाणी निवडून येऊ शकला नाही. इतकंच नाही तर जे आमदार मनसेकडे होते म्हणजेच कल्याण ग्रामीणमधील प्रमोद पाटील यांची जी सीट मनसेच्या नावे होती ती सुद्धा यावेळेच्या निवडणुकीत त्यांना गमवावी लागली. avinash jadhav यांच्या राजीनाम्यानंतर मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी सुद्धा माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभव जिवारी लागला असेल असं बाळा नांदगावकरांनी म्हटलेलं आहे. बाळा नांदगावकर नेमकं काय म्हणाले हेही आपण पाहूया. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तो देखील एक कार्यकर्ता आहे, चांगला कार्यकर्ता असल्यामुळे त्यांच्या मनाला लागलं असेल, त्यामुळे त्यांनी तो राजीनामा दिलेला आहे. यावर राज ठाकरे योग्य तो विचार करतील आणि आमचा अविनाश लढवय्या आहे, लढवय्या वृत्तीच्या माणसाला पराभव झाला तर जिवारी लागतोच. तसंच या निवडणुकीतील पराभव त्यांच्या जिवारी लागला असेल आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला असेल अशी शक्यता बाळा नांदगावकर यांनी वर्तवली आहे. बाळा नांदगावकर हे सुद्धा शिवडी विधानसभा मतदारसंघातून मनसेचे अधिकृत उमेदवार होते. त्यांचा पराभव करत शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अजय चौधरी यांचा विजय झालेला आहे. दरम्यान एकूणच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मनसेची स्थिती अत्यंत बिकट झाली होती आणि प्रचार सभांना असलेली हवा, प्रचार सभांमध्ये असलेली गर्दी याचा अजिबातच परिणाम हा मतदानाच्या दिवशी आणि परिणामी निकालाच्या दिवशी सुद्धा दिसून आला नाही. यानंतर आता राज ठाकरे मनसेला पुन्हा एकदा उभं करण्यासाठी नेमकी काय भूमिका घेतायत, नेमकी कोणती पावलं उचलतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता एक आठवडा उलटून गेल्यावरही अद्याप राज्यामध्ये मुख्यमंत्री पदाचं नवं सरकार स्थापन झालेलं नाहीये, राज्याला नवा मुख्यमंत्री मिळाला नाहीये. माध्यमांच्या माहितीनुसार आणि काही माध्यमांना नेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला मुंबईतील आझाद मैदानावरती महाराष्ट्राच्या सरकार स्थापनेसाठीचा शपथविधी पार पडणार आहे. याविषयीचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी loksattaच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.